रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 27 फेब्रुवारी 2024चे कांदा बाजारभाव व त्यानंतर पाहणार आहोत आज महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये कांदा आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी आज 70 ते 80 गाड्यांची आवक ही कांद्याची आलेली आहे. उच्चांकी कांदे 2600 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मोठे भारी माल 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम माल 2200 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर गोल्टा माल 2000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टीचे बाजारभाव 1400 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात आज महत्त्वाच्या कांदा मार्केटमध्ये कांदा आवकीची परिस्थिती काय आहे. तर सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 225 गाड्यांची आवक ही आलेली आहे. तर मुंबई येथे 107 गाड्यांची आवक ही आलेली आहे. लासलगाव येथे सकाळी 6 वाजून 53 मिनिटाला लाल कांद्याच्या 127 वाहनांची आवक आहे. तर खात चोपड्याच्या 5 वाहनांची आवक ही लासलगाव येथे आलेली होती. तर बेंगलोर येथे आज टोटल 38,165 गोण्यांची आवक आलेली आहे. तर गुजरात येथील महत्त्वाचा कांदा मार्केट APMC Mahuva येथे आज जुन्या लाल कांद्याच्या गोण्या ह्या 1,20,000 स्टॉक आहे. तर नवीन कांद्याची 1,21,000 गोण्यांची आवक आहे. तर हलक्या कांद्याची 13,000 गोण्यांची आवक आहे. तर व्हाईट कांद्याची नवीन 1,18,000 गोण्यांची आवक आहे. व्हाईट कांदा हलक्यामध्ये 11,000 गोण्यांची आवक ही सकाळी 8 वाजेला APMC Mahuva येथे कांद्याची आवक आलेली आहे. महुवा येथे आवक आज थोडी जास्त दिसत आहे. तर दिल्ली आझादपूर मंडी येथे आज विक्रीसाठी टोटल 106 गाड्यांची आवक ही आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.